नमस्कार, व्हिजन 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य घेऊन पोलीस प्रशासन नेहमीच नेहमीच म्हणण्यापेक्षा 24/7 आपल्या सेवेसाठी तत्पर असतं. प्रशासनाच्या वतीने बरेच असे नंबर आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत, जे नंबर डायल केल्यानंतर आपल्याला त्वरित अपेक्षित मदत मिळते. परंतु आपल्या समाजामध्ये असे काही समाज कंटक म्हणून किंवा समाजातले काही घटक आहेत की या सेवेचा ते गैरफायदा घेतात. आता ही बातमी किंवा ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कारण एकच की नुकतीच 10 जुलै रोजी एक घटना आपल्या माण तालुक्यात घडलेली आहे. 112 या डायल नंबरवर बऱ्याच वेळा फोन करून खोटी माहिती देऊन पोलीस प्रशासनाची फसवणूक करण्यात आली आहे. ज्यावेळेस या कॉलवरून तिथं पोलीस प्रशासन गेल्यानंतर प्रत्यक्षात जी माहिती मिळाली ती खोटी ठरली. त्याच्यामुळे खूप मोठा मनस्ताप प्रशासनास तर झालाच, परंतु चुकीची माहिती देत असल्यामुळे वेळ प्रसंगी खरंच ज्याला गरज होती त्याला काही वेळा ही मदत मिळणे अशक्य होतं. तुम्हाला काय वाटतं की आपण या सेवेचा उपयोग कसा केला पाहिजे? चला तर या सेवेबद्दल आणि या घटनेबद्दल जाणून घेऊयात म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब यांच्या.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. मी म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील माण तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो, त्याचबरोबर विनंती करतो की काल रोजी म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये BNS कायदा कलम 212 प्रमाणे आरोपी नामे आप्पासो बाबासो भोसले, राहणार कुकुडवाड, यांच्यावर डायल 112 या प्रणालीचा गैरवापर करून त्याचबरोबर पोलिसांना खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केल्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याची हकीकत अशी आहे की यातील जे आरोपी आहेत आप्पासो बाबासो भोसले यांनी डायल 112 या टोल फ्री क्रमांकावर फोन करून अशी माहिती दिली की त्यांच्या आईवर तसेच वडिलांवर जीवघेणा हल्ला झालेला आहे आणि या अनुषंगाने या संपूर्ण घटनेची तात्काळ आम्ही दखल घेतल्यानंतर त्याचबरोबर घटनास्थळी पोहोचल्यानंतर असं लक्षात आलं की हा जो व्यक्ती आहे हा दारूच्या नशेमध्ये याने तब्बल 22 वेळा डायल 112 या क्रमांकावर फोन केलेला होता.
ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. याद्वारे मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की याच कॉलच्या दरम्यान दुसऱ्या गावामधील सुद्धा एक महत्त्वाचा कॉल आलेला होता, परंतु याच्यामधील घटना ही जास्त गंभीर स्वरूपाची असल्या कारणाने आम्हाला तात्काळ या ठिकाणी कुकडवाड या ठिकाणी पोहोचावे लागलेले होते आणि तिथं प्रत्यक्षात गेल्यानंतर असे निदर्शनास आले की अशी कोणतीही घटना घडलेली नव्हती. यावरून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की अशा पद्धतीने कृत्य केल्यामुळे या व्यक्तीवर गुन्हा तर दाखल झालेलाच आहे, परंतु जर अशा पद्धतीने जर चुकीची माहिती तुम्ही पोलीस यंत्रणेला किंवा प्रशासनाला दिली तर त्याच्यामुळे ज्यांना खरंच या गोष्टीची गरज आहे किंवा ज्यांना या डायल 112चा खरा त्यांनी कॉल केलेला आहे, त्यांच्यासोबत घडलेला प्रकार खरा आहे, तर तिथं आम्हाला पोहोचण्यास उशीर होत आहे. तर कृपया करून कुणीही अशा पद्धतीचा प्रकार करू नये. त्याचबरोबर इतरही टोल फ्री प्रणालीज आहेत किंवा संपर्क क्रमांक जे शासनाने आपल्या नागरिकांच्या सोयी सुविधांकरता उपलब्ध करून दिलेले, ज्यामध्ये 108 क्रमांक आहे, त्याचबरोबर 100 नंबर आहे, त्याचबरोबर अग्निशामक किंवा आग लागल्यानंतरसाठीचे जे काही टोल फ्री क्रमांक आहे. तर कृपया ज्यावेळेस आपल्याला आवश्यकता आहे किंवा खरंच हा प्रकार घडलेला आहे त्याच वेळेस सर्वांनी कृपया या प्रणालीचा वापर करावा किंवा या टोल फ्री क्रमांकावर फोन करावा. कोणीही जाणीवपूर्वक खोट्या पद्धतीची माहिती देण्याचा प्रकार केला आणि जर तो तशा पद्धतीचा प्रकार आम्हाला निष्पन्न झाला, तसा निदर्शनास आला, तर त्याच्यावर या नवीन BNS कायद्याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत आणि त्यानंतर त्याची संपूर्ण कायदेशीर कारवाई किंवा या संपूर्ण प्रोसिजरला त्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी नम्र विनंती करतो की असा प्रकार कोणीही करू नये. धन्यवाद.